शुभ कामासाठी बाहेर जाण्याआधी हा मंत्र बोलून जा. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल आणि ते काम पूर्ण होईलच. तुम्ही बँकेच्या कामासाठी जाल, कोणत्याही व्यवहारासाठी जात आहात, कोणते तरी कार्य पूर्ण करण्यासाठी जात आहात, पूजासाठी, विधीसाठी, लग्नासाठी जात आहात किंवा कोणत्या व्यवहारासाठी जात असाल, नवीन वस्तू घेण्यासाठी कुठेही तुम्ही जात असाल किंवा नोकरीसाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी तुम्ही रोज घराबाहेर जात आहात, तरी तुम्ही घरातून बाहेर पडण्याआधी हा मंत्र एक वेळेस तरी बोलून घराच्या बाहेर पाय टाका. घरात राहूनच एक वेळेस हा मंत्र बोला, मग घराच्या बाहेर तुम्ही पाय टाकायचा आहे. ह्याने तुमचे शुभ कार्य पूर्ण होतील, कोणतेही विघ्न तुमच्या प्रवासात, तुमच्या कामात येणार नाहीत आणि दिवसभर तुमचे सगळे शुभ होईल, सुखकारक होईल, सकारात्मक होईल. हा मंत्र म्हणजे श्री गणेशाय नमः. फक्त एक वेळेस बोलायचे आहे श्री गणेशाय नमः आणि मगच घरातून बाहेर पडा. सगळं शुभ होईल, सगळं पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.